लग्नाची बेडी भाग -२. ती शौर्यची बायको आहे आणि नेहमीच राहील, म्हणून हे सर्व गोष्टी तुझ्या मनातून काढून टाक, नाहीतर माझ्यापेक्षा वाईट कोणीही असणार नाही, समजलं का? आणि आता जर मी पुन्हा तुझ्या तोंडून माझ्या सुनेविरुद्ध काही ऐकले तर समजून घे. आलोकला इतकं रागवलेलं पाहून अलका अखेर शांत होऊन होकारार्थी मान हलवली. आलोक काळजीपूर्वक आजोबांना लिव्हिंग हॉलमध्ये घेऊन गेले. ते त्यांना बसवण्यासाठी सांगत होते. मग आलोक आजोबांकडे पाहून म्हणाले, बाबा तुम्ही तुमच्या खोलीत जा आणि आराम करा. अरे नाही आलोक, मला थोडा वेळ राहू दे. काळजी करू नको, मी आता खूप स्ट्रॉंग झालो आहे, मला काहीही होणार नाही आणि कुणी माझी अजिबात काळजी करू नका. तेवढ्यात आजोबांचा थोडासा कडक आवाज सर्वांच्या कानावर पडला. आजोबा त्यांच्या कडक आवाजात घरातल्या सर्वांकडे पाहत म्हणाले, मी थोडा शांत काय बसलो की सगळे वरडू लागले आहेत. मला कल्पना नव्हती अलका, तू अशी वागशील. तू नेहमीच माझ्या शब्दांचा आदर केला आहेस, पण आज तू माझ्या प्रत्येक गोष्टींचा अवमान करत आहेस. जर असं असेल तर आज मी बलराम सूर्यवंशी तुला शेवटचे सांगतो, जर तू माझ्या नातवाला आणि नातसुनेला पुन्हा काही बोलण्याची हिंमत केली तर माझ्यापेक्षा वाईट कोणी नसणार. ज्याला इथे राहायचे आहे त्याने तोंड बंद ठेवावे आणि ज्याला राहायचे नाही तो नक्कीच घरातून निघून जाऊ शकतो, खास करून ज्यांना माझी नात सून आवडत नाही. बलराम यांच्या शब्दावर अलका हादरली. तिला सिद्धीचा आणखी राग आला. तिने स्वतःशीच विचार केला, काल आलेल्या ह्या नालायक मुलीने सर्वांसमोर माझा अपमान केला. मी ह्या मुलीचा बदला नक्कीच घेईन. ठीक आहे मामांजी, मी काहीही बोलणार नाही या मुलीला, पण शौर्यने या घरातून या मुलीला हाकलून लावले नाही तर माझे नाव अलका सूर्यवंशी नाही. सिद्धी हळूहळू आजोबांकडे गेली आणि त्यांचा पाया पडून आशीर्वाद घेतले. आजोबा प्रेमाने तिच्या डोक्यावर हात ठेवून आणि तिला आशीर्वाद दिले. सिद्धी पुन्हा आलोककडे गेली आणि पाया पडून आशीर्वाद घेऊन पुन्हा नेहाकडे गेली आणि तिच्या देखील पाया पडून आशीर्वाद घेतले. नेहा प्रेमाने तिला आशीर्वाद दिला आणि तिला नाश्त्यासाठी सोबत घेऊन गेले. दुसरीकडे क्लबमध्ये शौर्यचे डोळे हळूहळू उघडत होते. त्याने हळूहळू डोळे उघडले आणि डोके वर करून आजूबाजूला पाहू लागला. तो डोके धरून बसला. अरे देवा, माझे डोके! तो अजूनही त्याचे डोके धरून होता. तोच त्याच्या खोलीचा दरवाजा उघडला. त्याने हातात ट्रे धरून त्याच्यासमोर मितालीला पाहिले. मिताली तिथे एक मोठे स्मित हास्य करत उभी होती. Good morning Shaurya.
गुड मॉर्निंग मिताली, तू इथे कशी? अरे ते सोड, तुला सहन होत नसताना तू का दारू पितोयस? शौर्यला कळले त्याने थोडे जास्तच प्यायले होते. तेव्हाच त्याला त्याचे आजोबा आठवले. त्याने लगेच त्याचा फोन शोधला आणि त्याच्या असिस्टंट रघुला फोन केला. रघु, जो खोलीबाहेर शौर्यची वाट पाहत होता, त्याने फोन येताच उचलला. माझ्या खोलीत या. रघु पटकन शौर्यच्या खोलीत आला. हो बॉस. आजोबा कसे आहेत? बॉस, आजोबा घरी आहेत. तेवढ्यात मिताली म्हणाली, शौर्य, तू इतकं काळजी का करतोयस? आराम कर, आजोबा घरी आहेत ना? नाही मिताली, जोपर्यंत मी त्या मुलीला घराबाहेर काढत नाही तोपर्यंत मला शांती मिळणार नाही. शौर्यने रघुकडे पाहिले आणि म्हणाला, रघु, घटस्फोटाचे कागदपत्रे तयार करा. मला त्या मुलीचा कागदपत्रावर ठसा हवा आहे. मला तिच्याकडून घटस्फोट हवा आहे. त्याच्या शेजारी बसलेली मिताली हसत होती. तिला न मागता जे हवे होते ते मिळत होते. पण शौर्यला तिचे हास्य दिसत नव्हते. पण रघुने मितालीचे हास्य नक्कीच पाहिले. रघुने मनात विचार केला, बॉस, तुम्ही जे करत आहात ते खूप चुकीचे आहे. ही मिताली तुमच्या लायकीची नाही. पण मी तुम्हाला कसे सांगू? तुम्ही माझे ऐकणार नाही. काल रात्री मी ह्या मुलीचा चेहरा पाहिला. जशी आहे तशी ती दिसत नाही. पण ह्या मुलीने सरांना खोटे बोलून आंधळे केले आहे. सरांना कोण चुकीचे आहे, कोण बरोबर आहे हे देखील कळत नाही. देवा, मी ह्या मुलीबद्दल बोलूही शकत नाही, म्हणून गप्प राहणे चांगले. तेवढ्यात रघुला एक आवाज ऐकू आला, रघु, मी जे सांगितले ते मला 2 दिवसात हवं. रघुने त्याच्या बॉसच्या विनंतीला होकार दिला आणि म्हणाला, हो बॉस. असं म्हणत तो निघून गेला. रघु गेल्यानंतर मितालीने खोडकरपणे हसून म्हणाली, शौर्य, तू खूप चांगला निर्णय घेतला आहेस. आता आपण लवकरच लग्न करू. शौर्य घेतलेल्या निर्णयाने मिताली खूप आनंदी झाली. रघु खोलीतून बाहेर आला आणि त्याने एक नंबर डायल केला. सर, बॉसने घटस्फोटाचे कागदपत्रे तयार करायला सांगितले आहेत. प्लीज मला सांगा काय करायचे आहे ते. पलीकडून आवाज आला आणि रघु म्हणाला, हो सर. म्हणत फोन ठेवला आणि तो त्याच्या कामासाठी निघून गेला. शौर्य देखील घराकडे निघून गेला. शौर्य निघून जाताच रितेश खोलीतून बाहेर आला. जसं मितालीला हवं तसं घडत होतं, कारण शौर्यला तिच्यासारखी सुंदर, हॉट, सेक्सी मुलगी हवी आहे असं तिला वाटत होतं. जेव्हा शौर्य घरात पोचला तेव्हा आलोक लिव्हिंग हॉलमध्ये वर्तमानपत्र वाचत होते. आजोबा त्यांच्या खोलीत आराम करत होते. शौर्य थेट त्याच्या खोलीकडे जाऊ लागला तेव्हा आलोक त्याला थांबवले आणि म्हणाले, थांब शौर्य, कुठे चालला आहेस आणि रात्रभर तू कुठे होतास? तू ऑफिसमध्येही नव्हतास. वडिलांच्या ह्या बोलण्याने शौर्य खूप नाराज झाला आणि त्याला राग आला. शौर्यने आलोककडे अतिशय उद्धट स्वरात पाहत म्हणाला, मी कुठे होतो आणि कुठे नव्हतो हे तुम्ही मला विचारायची गरज नाही असे मला वाटते, आणि तुम्ही मला विचारणारा कोण आहे? आलोक खूप रागवले आणि शौर्यवर ओरडले, शौर्य, मी तुझा बाप आहे हे विसरू नकोस. मग शौर्यने त्यांच्याकडे पाहिले आणि म्हणाला, हेच सर्वात मोठे दुःख आहे माझ्यासाठी की तुम्ही माझे बाप आहात. शौर्यला असे बोलताना पाहून आणि असे बोलणे ऐकून त्यांना त्यांच्या अंतर्मनाला खूप वेदना झाल्या. आलोक पुन्हा काहीच बोलले नाहीत. शौर्य त्याच्या खोलीत गेला. दरम्यान स्वयंपाकघरात उभी असलेली सिद्धी हे सर्व ऐकत होती. तिलाही शौर्यचे वागणे आणि बोलणे, त्याचा वडिलांना अपमान करण्याचा मार्ग आवडला नाही. पण त्या क्षणी ती काहीही बोलू शकली नाही. तेवढ्या सिद्धीने आलोककडे प्रेमाने पाहिले आणि म्हणाले, काका, मी तुम्हाला काही विचारू का? आलोकला समजले की सिद्धीने काय विचारणार आहे. बाळा, सध्या वेळ नाहीये, वेळ आल्यावर मी स्वतः तुला सांगतो. आणि असो, तू आता इथे आहेस, काही दिवसात तुला समजेल की शौर्य असं का आहे. शौर्य त्याच्या खोलीत आला. रागाने त्याचा शर्ट उघडला आणि भिंतीवर फेकून मारला. तुमच्यामुळे आज मी अशा अवस्थेत आहे. मी तुम्हाला कधीही माफ करणार नाही, तुम्हाला कधीही माफ करणार नाही. जसे मला त्रास होत आहे तसेच तुम्हालाही सहन करावे लागेल. थोड्या वेळाने तो वॉशरूममध्ये गेला. अलका खाली नव्हती. तिच्या पार्ट्यांमध्ये ती नेहमीच व्यस्त असायची. आजोबांच्या खोलीत आजोबा काहीतरी विचार करत होते. त्यांनी त्यांचा मुलगा आलोक यांना हाक मारण्यासाठी मोलकरीणला सांगितले. मोलकरीण आलोककडे गेली आणि त्यांना आजोबांबद्दल सांगितले. आलोक लगेचच त्यांच्या वडिलांना भेटायला गेले. बाबा, तुम्ही मला बोलावले? हो, मीच तुला बोलवलं आहे. ये आणि बस. मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचे बोलायचे आहे.
म्हणजे बाबा, तुम्हाला काय बोलायचे आहे ते सांगा. मग आजोबांनी आलोककडे पाहिले आणि म्हणाले, आलोक, ज्या पद्धतीने हे लग्न झाले आणि ज्या पद्धतीने शौर्य बोलत आहे त्यावरून स्पष्ट होते की शौर्य त्या मुलीला कधीही स्वीकारणार नाही. म्हणून आपल्याला असे काहीतरी विचार करायला हवे ज्यामुळे मुलीला कोणताही त्रास होणार नाही आणि शौर्यही तिला आरामात स्वीकारू शकेल. हो बाबा, तुम्ही बरोबर बोलत आहात. माझ्याकडे एक कल्पना आहे. बर, तुझा विचार काय आहे ते सांग मग. आलोकने त्यांना काही गोष्टी सांगितल्या. दोघांच्याही चेहऱ्यावर हास्य उमटले. आणि बाबा, मला चांगलं माहीत आहे की शौर्य कधीही असे काहीही करणार नाही ज्यामुळे तिला त्रास होईल. वडील आणि मुलगा थोडा वेळ बोलले. त्यानंतर आलोक त्यांच्या खोलीत गेले. इथे शौर्यच्या खोलीत शौर्य तयार होऊन आला होता आणि ऑफिसला जाण्याचा तयारीत होता. तेव्हा शौर्यचा फोनवर एक मेसेज आला. शौर्यने फोन उचलला आणि मेसेज वाचला. तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर तणावाचे भाव दिसले. दुसरीकडे नेहा नोकरांसोबत स्वयंपाकघराचे काम करत असताना सिद्धी आत आली. तिने तिच्याकडे निष्पाप नजरेने पाहिले आणि म्हणाले, आंटी, मला सांगा काय बनवायचं आहे ते. अगं बाळा, तुला काम करण्याची गरज नाही, नाश्ता तयार आहे. तेवढ्यात नेहा आणि सिद्धीला अलकाचा आवाज ऐकू आला. तिला टोमणे मारत ती म्हणाली, देव जाणे ही अडाणी आणि अक्कलमंद मुलगी माझ्या मुलाच्या गळ्यात कुठून पडली कुणास ठाऊक. अलकाचे बोलणे ऐकून सिद्धीचे डोळे अश्रूंनी भरले. डोक्यावर पदर असल्याने कोणीही तिचा चेहरा पाहू शकले नाही. अलका दात ओठ खात निघून गेली. ती गेल्यानंतर नेहाने सिद्धीकडे पाहिले, जी तिचा चेहरा खाली करून उभी होती. अलकाच्या बोलण्यावरून नेहाला कळले की सिद्धीला किती वेदना झाली आहे आणि ती आल्यापासून तिला कसे वागवले गेले आहे हे तिला माहीत होते. सिद्धी काहीच बोलली नाही आणि तिचे काम करत राहिली. संध्याकाळी डायनिंग टेबलावर सर्वजण उपस्थित होते, शौर्यला सोडून. तो त्याचा ऑफिसमध्ये काम करत होता. आजोबा नेहाकडे पाहत म्हणाले, नेहा, मला शौर्य कुठे दिसला नाही. मामांजी, मला ह्याबद्दल काहीही माहीत नाही. मी त्याला कालपासून पाहिले नाही. मग आजोबाने नेहाकडे पाहिले. मला माझी नातसून दिसत नाही नेहा, ती कुठे आहे? अहो मामांजी, काळजी करू नका, सूनबाई स्वयंपाक करत आहे, सर्वांसाठी भाकरी बनवत आहे. ती म्हणत होती. तेवढ्यात आजोबांनी म्हणाले, भाकरी खायला हवे, त्यामुळे शरीर निरोगी राहते. पण आमची तोरले सूनबाई कुठे आहे? ती कुठेच दिसत नाहीये.
मामनजी, माझ्या माहितीनुसार सर्वांनी आधीच जेवण केले आहे, फक्त तुमचा लाडका शौर्याला सोडून. तेवढ्यात आजोबा काहीतरी बोलणारच होते तोच त्यांना एक आवाज ऐकू आले. सर्वांनी वर पाहिले, ते आवाज शौर्यचे होते. नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला माझी कथा आवडली असेल तर प्लीज सबस्क्राईब करून लाईक करा. मी तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती करते, तुम्हाला कथा कशी वाटली ते प्लीज कमेंटमध्ये कळवा आणि हो, प्लीज मला तुमचे प्रोत्साहन द्या.